Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News, हर्पल आपके साथ. प्रवीण राठोड, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. सत्यशील सामाजिक संस्थेच्या अध्यक्ष पदी धाडवे तर उपाध्यक्षपदी वाघमारे यांची निवड. सत्यशील सामाजिक संस्था पुणे वागदरी, तालुका तुळजापूरच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते वामन धाडवे यांची तर उपाध्यक्षपदी दिग्दर्शक प्रवीण वाघमारे यांची एकमताने निवड करण्यात आली. सत्यशील सामाजिक संस्था ही गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात कार्य करत असून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी पुणे व वागदरी, तालुका तुळजापूर येथे प्रबोधनात्मक कार्यक्रम, आरोग्य शिबिर, कोरोना काळात जीव मुठीत धरून जनतेची सेवा करणाऱ्या आरोग्य कर्मचारी, प्रशासकीय अधिकारी कर्मचारी, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते यांचा सत्कार, विविध सामाजिक कार्यकर्ते यांचा सत्कार, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार, शालेय विद्यार्थी विविध स्पर्धेचे आयोजन असे समाजोपयोगी कार्यक्रम संस्थेच्या वतीने राबविला जातात. नुकत्याच झालेल्या या संस्थेच्या बैठकीत कार्यकारिणीमध्ये फेरबदल करून या संस्थेच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते वामन धाडवे यांची तर उपाध्यक्षपदी प्रवीण वाघमारे यांची निवड एकमताने करण्यात आली आहे. त्यांच्या या सार्थ निवडीबद्दल संस्थेच्या राजेंद्र वाघमारे, हरिदास वाघमारे, परमेश्वर वाघमारे, भारत वाघमारे, विजय वाघमारे, पंचशील बुद्ध विहार कमिटी वागदरी सहकार्यकर्ते ग्रामस्थांनी अभिनंदन केले आहे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.